आज मी तुम्हाला आमच्या गायी दाखवते. गायींना आज रंगवलं आहे. चला तर बघूया आमच्या गायी. बेंद्राच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक बनवूया आज, नैवेद्य बनवूया आपण.
आणि ये राणी, राणीला कुकू लावायचं. आज ती पार तिकडे देवळात माग. आणि ती बाकीची कुत्री डोक्याने हिंडत होती. माणसं म्हणते ती कुत्री माणसं मालकिनीच्या मागे.
हळदी कुंकू लावून घेऊया गायींना.
राणी टाकलाय एकदम करायचंच काय. उठ. राणीला लावायचं, राणीला.
जा.
धाव सोडून येते काय तेव्हा?
बाई, माझा आंबाडा लय दिसतोय ना माझा.
तू कशी करते गं?
दिसते का आता चांगलं? दिसते का? हा तर म्हणते दिसते का ग?
हम्म.
अक्षता टाकून घेऊया. आता इकडं अक्षता टाकली. चला आता ह्यांना अक्षता टाकून घेऊया. आता तशीच ठेवू आणि तिकडं. म्हणलं ह्यांचं पूजन केलेलं आहे, नैवेद्य दाखवलेला आहे. नारळ फोडलेला आहे. आता आपण गायींना प्रसाद दाखवूया. आधी ह्यांना दाखवू, बारक्यांना. हा बाबा, अरे वा. आता ह्याला
वडे आणते का ग?
चारू आपण.
राणी आण, राणी.
हो.
राणी जेवाय ये म्हण.
धर. खा. आमच्या इकडचा असा बेंदूर साजरा करतात. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा.
परत एक बार दाखवते गाय आमच्या माझ्याबरोबर. पहा, ही दोन छोटी कालवडे आहेत. ही एक मोठी गाय आहे. हे दोन छोटी कालवडे आहेत. रंगवलं आहे त्यांना, अलंकार घातलेले आहेत. ही एक गाय आहे मोठी, मारती ही गाय, त्यामुळे आपण लांबूनच जाऊया. ही एक गाय, ही नाही मारते, ही नाही मारते. नाही भाऊ, खाऊ खायचा आणायचा. ही एक आहे, ही पण नाही मारत. या एक आहे, पण नाही मारत. या काय झालं? हा आमचा गोटा आहे पाठीमागचा. एक म्हैस आहे, म्हैस पण दाखवते. म्हैस आहे ती पण दाखवते. ही म्हैस आहे पहा. या फॅरन लवली लाव ना जरा, किती काळी झाली तू. म्हैस आहे. आज तुझ्यामुळे आहे माझ्या शेताला हिरवाई, बळीराजासंगे जो राबतो रात दिन. आज जरा घे थोडीशी विश्रांती, आज करू दे तुझ्यासाठी सगळं काही. कारण तुझ्या अपार कष्टाने भरते सारी भुई आपल्या सर्जा राजा. शेळीची दोन छोटीशी पिल्ले आहेत. बघा कसे चालतायत. रंगवलं आहे त्यांना पण. हे देवघर आहे. आई तुळजाभवानी माता, आई लक्ष्मी माता, आई लिमजाई माता. आणि परडी. चला बाय. नवीन असता तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओला.